शेतामध्ये आपल्या आजोबांसाठी पाणी घेऊन जात असताना एका 5 वर्षाच्या चिमुकलीवरती केला एका बिबट्याने हल्ला. होय, ही घटना आहे शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गावातील. नमस्कार, मी अंशु काशीद, तुम्ही आता ऐकत आहात NewsDotz. आपल्या आजोबांसाठी शेतामध्ये पाणी घेऊन जात असताना एका 5 वर्षाच्या चिमुकलीवरती एका बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यामध्ये त्या मुलगीचा जागीच मृत्यू झाला आहे. मंचरच्या रुग्णालयामध्ये तिला घेऊन जाण्यात आलं होतं, परंतु उपचारापूर्वीच त्या मुलीचा मृत्यू झाला होता. ही या परिसरातील 7वी घटना आहे असं आपल्याला ग्रामस्थांकडून समजते. सातत्याने होत असलेल्या बिबट्याच्या हल्ल्यांवरती लवकरात लवकर काहीतरी तोडगा काढण्यात यावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे. आणि ह्या घटनेमुळे आता वन विभागावरती देखील ताशेरे ओढले जात आहेत. वन विभाग या गोष्टीला गांभीर्याने घेत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी देखील केला आहे. आणि ह्या गोष्टीची दखल घेत माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी त्या मुलीच्या वडिलांना देखील भेट दिली. आणि आता ह्या गोष्टीवरती आळा घालण्यासाठी म्हणजे बिबट्याच्या होत असणाऱ्या सातत्याने होत असणाऱ्या बिबट्यांच्या हल्ल्यांना माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी या गोष्टीची दखल घेत त्यांनी असं आश्वासन देखील दिले की राज्य सरकार या गोष्टीकडे लवकरात लवकर लक्ष घालून या गोष्टीवरती तोडगा काढेल. परंतु इथे प्रश्न असा पडतो की खरंच वन विभाग कुठे ना कुठेतरी मागे पडतंय का? कारण की बिबट्याचे होत असणारे सातत्याने हल्ले आणि त्याच्यामुळे होत असणारे गेले झालेले बळी ही पहिली घटना नाही ज्याच्यामध्ये एका चिमुकलीचा मृत्यू झाला. ह्याच्या अगोदर देखील बिबट्यांच्या हल्ल्यामध्ये बरेचसे लोक मृत्युमुखी देखील पडलेत आणि बरेचसे लोक जखमी देखील झालेत, साधे सुद्धा नाही तर गंभीर जखमी देखील झालेत. या गोष्टीवरती तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून सांगायला विसरू नका आणि बघत राहा NewsDotz.